खंडोबाच्या यात्रांमध्ये मोठी यात्रा म्हणजे माळेगावची खंडोबाची यात्रा. ही यात्रा महाराष्ट्रातील तसेच महाराष्ट्राच्या लगत असणाऱ्या आंध्रा, कर्नाटक यांच्या सीमावर्ती प्रदेशातील भटक्या विमुक्तांसाठी या यात्रेत वाघ्या मुरळीची गाणी, गोंधळांची गाणी, वारू नाचविणे अशा विविध लोककलावंती सादर केलेल्या कलांचे दर्शन या यात्रेत होते. या यात्रेला तीनशे वर्षांची परंपरा असल्यामुळे जनावरांची खरेदी विक्री, शर्यती, प्रदर्शन, कुस्त्यांची दंगल, लोककला, संगीत, वाद्य, लोकनाट्य असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माळेगावच्या यात्रेत कोणकोणत्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले आहेत आणि त्याचे वेळापत्रक काय. यावर्षी प्रथमच यात्रेमध्ये सर्व ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरेद्वारे नियंत्रण करण्यात येणार आहे. दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेले श्री क्षेत्र माळेगाव यात्रेला दहा जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. बुधवारी देवस्वारी व पालखी पूजनाने यात्रेला प्रारंभ होईल. यात्रेच्या अनुषंगाने प्रशासनाने सर्वतोपरी तयारी केली असून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी बुधवार दहा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते देवस्वारी व पालखी पूजन होईल. यावेळी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, खासदार प्रतापराव चिखलीकर, खासदार हेमंत पाटील, खासदार सुधाकरराव शृंगारे यांच्यासह लोकप्रतिनिधींनाही निमंत्रित केले आहे. दुपारी तीन वाजता महिला व बालकांसाठी आयोजित स्पर्धांचे उद्घाटन आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या हस्ते होईल. सायंकाळी चार वाजता कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन व कृषीनिष्ठ शेतकऱ्यांना सत्कार खासदार सुधाकरराव शृंगारे यांच्या हस्ते होईल. अकरा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता अश्व, श्वान, कुक्कुट प्रदर्शन व विविध स्पर्धकांचे उद्घाटन खासदार हेमंत पाटील यांच्या हस्ते होईल. त्याचबरोबर या यात्रेमध्ये प्रसिद्ध असणारे कुस्त्यांची दंगल बारा जानेवारी रोजी होणार असून त्याचे उद्घाटन आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या हस्ते सकाळी अकरा वाजता होणार आहे. तेरा जानेवारी दुपारी बारा वाजता खासदार प्रतापराव चिखलीकर यांच्या हस्ते लावणी महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे.
तसेच चौदा जानेवारी रोजी होणाऱ्या पारंपरिक लोककला महोत्सवाचे उद्घाटन खासदार सुधाकरराव शृंगारे यांच्या हस्ते होईल. रविवारी सायंकाळी चार वाजता पशुसंवर्धनचे बक्षीस वितरण व समारोप कार्यक्रम होणार आहे. त्यात विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महावरकर, जिल्हाधिकारी अभिजित राऊत हे उपस्थित राहणार आहेत. परिषदेच्या विविध विभागाचे स्टॉल, कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन, बचत गटाचे वस्तू प्रदर्शन व इतर सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकॉन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. माळेगावच्या जत्रांचे आणखी कोणत्या कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल ते कमेंटमध्ये नक्की कळवा.